पोषण ट्रॅकरमध्ये FRS करताना ईकेवायसी कंपल्सरी करावे लागते. त्यासाठी अंगणवाडी वर्करमधून जर आपण लॉग इन केले तर त्यापेक्षा आपण बेनिफिशरी म्हणजे सिटीजन लॉग इनमधून सुद्धा करू शकतो. इथे आधार कार्डला जो मोबाईल लिंक केला आहे आणि आपल्या पोषण ट्रॅकरला सुद्धा तोच मोबाईल पाहिजे, तरच ते वर्क होईल. इथे तो मोबाईल नंबर टाकायचा आणि OTP request करायची आणि त्या मोबाईलवर OTP जाईल. तो OTPमधून लॉग इन केल्यानंतर त्या मोबाईल किंवा आधार कार्डला जे काही लिंक आपले बेनिफिशरीज म्हणजे लाभार्थी आहेत, त्या सगळ्यांची यादी इथे येऊन जाईल. मग तिथून तुम्ही eKYC complete करून त्यांचा फोटो कॅप्चर करून घ्यावा लागेल. ज्याचा आधार कार्ड आहे त्याला सेल्फीने आपल्याला हे फोटो काढून घ्यावं लागणार आहे. प्रत्येक बेनिफिशरीला हे करून घ्यायला सांगा. हा व्हिडिओ पाठवा म्हणजे त्यांना कळून जाईल.